भोसे आणि खेड तालुका कुस्तीगीर तालीम संघ महाराष्ट्र केसरीसाठी तालुक्याची निवड चाचणी उद्या भोस्याला होणार आहे. पैलवानांनी नोंद घ्यायची. आमदार साहेबांना विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय.
हॅलो, नाही दिसत तिथं मला.
इकडे योगेश्वर तापकीर, बबलू सुतार कुस्ती करण्याचा पैलवान.
सुदर्शन कोचर.
तनपुरेचा आणि कब्जा घेतलेला पैलवान संजय तनपुरेला पैलवान अक्षय चव्हाणचा. इकडे योगेश्वर तापकीर.
पुण्यामध्ये हे आप्पा लोमटे, आपण काय ना बाळा, पाहुणे आलेले आहेत. आमदार साहेब आखाड्यावरती आलेले आहेत, शिंदे साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. त्याचप्रमाणे या कुस्तीचे देणगीदार काळूरामजी यादव आणि समस्त ग्रामस्थ वडगाव घेणं आखाड्यावरती आलेले आहेत. हो, अरे बाप रे बाप!
आणि पैलवान
आणि संजय तनपुरे विजय झाला. आशियाई सुवर्ण पदक विजेता पोरगा. टाळ्या करा जरा. चांगल्यावरती चांगला विजय म्हणतात याला. अक्षय, आपलं पाकिट घेऊन जा.